महापालिका क्षेत्रातील शालेय फुटबॉल स्पर्धेला सुरुवात झाली असून त्या फुटबॉल सामन्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे शालेय फुटबॉल स्पर्धा हे सांगली क्रीडा संकुल येथे सुरू असून त्याचे आयोजन सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेचे आयुक्त त्यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा अधिकारी अमजद जेलर यांनी केले या सामन्यांमध्ये चौदा वर्षाखालील मुले व मुली तर सतरा वर्षाखालील मुले व मुली एकोणीस वर्षाखालील मुले व मुली अशा संघाने भाग घेतला होता यामध्ये चौदा वर्षाखालील मुलांमध्ये आप्पासाहेब बिरनाळे सांगली या संघाने अंतिम सामनामध्ये विजय मिळवलाय तर चौदा वर्षाखालील मुलींमध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूल यांनी सामना जिंकलाय तसेच सतरा वर्षाखालील मुलांमध्ये अल्फान इंग्लिश स्कूल सामना जिंकलाय तर मुलींमध्ये आप्पासाहेब बिरनाळे सांगली या संघाने सामन्यावर विजय मिळवत आगे कूच केले तर एकोणीस वर्षाखालील सामन्यामध्ये एकूण सहा संघ आले होते हे सामने अतिशय अटीतटीचे झाले या सामन्यामध्ये बापूजी साळुंके कॉलेज व मिरज महाविद्यालय यांच्यामध्ये अंतिम सामना खेळण्यात आलाय या सामन्यामध्ये बापूजी साळुंके कॉलेज या संघाने चार शून्य अशा गोल फरकाने सामना विजय मिळवलाय या सामन्यामध्ये बापूजी साळुंके कॉलेज या संघाचे खेळाडू प्रथमेश परदेशी इसाग देसाई गौरव शिंदे अर्जुन सुतार या खेळाडूंनी आपल्या संघासाठी प्रत्येकी एक एक गोल नोंदविला आहे बापूजी सावंके कॉलेजचे प्रशिक्षक म्हणून आकाश बनसोडे यांनी काम पाहिले तर एकोणीस वर्षाखालील महिला संघामध्ये संयोगिता पाटील केम्ब्रिज स्कूल या संघाने विजय मिळवलाय त्या सामनाचे आयोजन बेतेसदा इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक मुदतसर पटाईत व विक्रांत गौड त्याने चोख कामगिरी पार पाडली सामने अतिशय नियोजन पद्धतीने खेळण्यात आले सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं मान्य आयुक्त शुभम गुप्ता उपायुक्त वैभव साबळे साहेब यांच्या मान्यतेनं शाली फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे जिल्हा क्रीडा संकुल येथे दिनांक चौदा दिनांक नऊ व दहा रोजी चौदा वर्षाखालील मुले यांचे स्पर्धा झाले यामध्ये एकूण सतरा संघ होते त्यामध्ये अप्पासाहेब बिंडाली पब्लिक स्कूल हे विजेते झाले चौदा वर्षीय मुलीमध्ये पोदार संघ स्कूल पोदार इंट, इंटरनॅशनल स्कूल संघ विजेत झाले त्यामध्ये सात संघ अव्हेलेबल होते सतरा वर्षीय मुलीमध्ये अल्पंत संघ स्कूल मिरज हे विजेते झाले त्यामध्ये एकवीस संघांनी सहभाग घेतले होते हे अकरा बारा तारखेला संपलेत आणि त्यानंतर सतरा एकोणीस वर्षीय मुले आणि एक सतरा वर्षीय मुली यांचे स्पर्धा चौदा तेरा व चौदा तारखेला संपलेल्या आहेत या रीतीनं एकदम सतरा मुलीमध्ये चौदा मुली चौदा मुली सतरा मुलीमध्ये सगळे स्पर्धा व्यवस्थित पार पडले असून चांगली मेज कुपहार नगर महानगर परिवर्ने जे स्पर्धामध्ये सहभाग झालेत मुली मुलं हिचं स्पर्धा चांगल्या रीतीने पार पडल्यात आणि त्यांना वाघीय स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात येते तरी सगळ्यांचं आणि खरंच म्हणजे तर फुटबॉल असोसिएशनचे पंच हे चांगल्या रीतीने काम केलेले आहेत आणि प्र शिक्षकांचं प्र शिक्षकांचं व योग्य म्हणजे योग्य मार्गदर्शन लाभलं त्यांनी व्यवस्थित आपल्या विद्यार्थ्यांना इथं उपस्थित केलं आणि चांगल्या हसत खेळत वातावरणात स्पर्धा पार पडल्यात त्या म्हणून मानगेर मी सगळ्यांचा आभार मानतो